तामिळनाडूच्या त्रिची जिल्ह्यात तिरुचेथुरई नावाचे एक गाव आहे. या गावातील लोकसंख्या धर्माच्या आधारावर सांगायची झाल्यास गावातील 95% लोक हे हिंदू आहेत, तर बाकीचे लोक इतर धर्मांना मानतात. गावात 22 मुस्लिम कुटुंब देखील आहेत. याच गावात 1500 वर्ष जुनं एक मंदिर देखील आहे. सर्व काही सुरळीत चालू असताना अचानक waqf board या गावालाच आपली मालमत्ता म्हणून घोषित करते. आश्चर्य म्हणजे waqf board 1500 वर्ष जुने मंदिर सुद्धा आमच्याच जाग्यावर असल्याचा दावा करतो. वक्फच्या दाव्याचा विचार केल्यास इस्लाम धर्माचा जन्म होण्याआधीच या गावातील हिंदू मंदिर बोर्डाच्या मालकीचे झाले होते. ते काही एक उदाहरण नाही, असे अनेक उदाहरणं आपल्याला प्रत्येक शहरात, गावांमध्ये बघायला मिळतील. 11 फेब्रुवारीला हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या वेळी बोलताना नितेश राणे म्हणाले, नाशिकमधील वसंत नाईक यांच्या शिक्षण संस्थेची हक्काची जमीन ही बोर्डाने ताब्यात घेतली आहे. याप्रमाणेच नाशिकमधील अनेक जमिनी वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहेत. या जागांवर मोठमोठे दर्गे, मशिदी उभारल्या जात आहेत. हा समस्त हिंदूंसाठी चिंतेचा विषय आहे. त्यामुळे सर्व हिंदूंनी एकत्र येऊन वक्फ बोर्डाविरोधात आवाज उठवत waqf board रद्द केले पाहिजे. waqf board रद्द करण्याची मागणी करणारे नितेश राणे पहिले नाहीत. याआधी ही मागणी देशाच्या सर्वोच्च न्यायालयात सुद्धा करण्यात आली होती. त्यामुळेच आज आपण waqf म्हणजे काय, waqf बोर्डाचे काम काय आहे, त्यांची स्थापना कधी झाली, waqf बोर्डाकडे किती संपत्ती आहे आणि waqf बोर्डाविषयी वाद काय आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. इस्लामचे 5 मुख्य स्तंभ आहेत. याचे पालन करणे प्रत्येक मुस्लिम धर्मियांचं कर्तव्य असतं. जसे आपल्या आयुष्यात एकदा तरी हज यात्रेला जाणं हे पण एक कर्तव्यच आहे. त्याबरोबरच मुस्लिमांमध्ये आणखी एक कर्तव्य आहे, ते म्हणजे जकात. मुस्लिमांना आपल्या संपत्तीच्या 2.5% संपत्ती दान करणे इस्लाममध्ये अनिवार्य आहे. मुस्लिम चल किंवा अचल संपत्ती दान करतात. एकदा का ही संपत्ती दान केली की या संपत्तीवर कोणाचाही मालकी हक्क नसतो. ही अल्लाची संपत्ती मानली जाते. तेव्हा त्या संपत्तीची देखभाल करण्याची जबाबदारी waqf बोर्डाकडे येते. या दान केलेल्या संपत्तीची देखभाल करणाऱ्या संस्थेला waqf board म्हणतात. ही संस्था त्या मालमत्तेशी संबंधित सर्व कायदेशीर कामं जसं की विक्री, खरेदी, भाडे इत्यादी हाताळते. एखाद्या व्यक्तीने संपत्ती दान दिल्यावर तो ती मालमत्ता परत घेऊ शकत नाही. या संपत्तीला waqf board हवं तसं वापरू शकते. आज घडीला भारतीय लष्कर आणि रेल्वेनंतर waqf बोर्डाकडे सर्वाधिक जमीन आहे. म्हणजेच waqf board हे देशातील तिसरा मोठा जमीन मालक आहे. भारताच्या waqf व्यवस्थापन प्रणालीनुसार देशातील सर्व waqf बोर्डाकडे मिळून एकूण 8,56,509 मालमत्ता आहेत.
देशभरात वक्फकडे 8 लाख एकरपेक्षा जास्त जमिनीचा मालकी हक्क आहे. भारतामध्ये waqf बोर्डाची स्थापना 1954 मध्ये करण्यात आली. तुम्हाला पुढील माहिती जाणून घेण्याआधी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जगातील एकाही देशात waqf board नावाची संस्थाच नाही. फक्त भारतातच अशा प्रकारची एक संस्था आहे ज्याद्वारे एका विशिष्ट धर्माच्या देणगीचे नियोजन केले जाते. अशा प्रकारची संस्था भारतात निर्माण करण्यासाठी पंतप्रधान नेहरूंनी संसदेत विधेयक मांडलं होतं. या waqf कायद्यानुसार भारत सोडून पाकिस्तानला गेलेल्या मुस्लिमांची संपत्ती waqf बोर्डाकडे आली. वेळोवेळी या कायद्यामध्ये बदलही करण्यात आले. या बदलांद्वारे waqf बोर्डाकडे अमर्यादित अधिकार देण्यात आले. 1995मध्ये काँग्रेस सरकारने waqf कायद्यामध्ये बदल करून नवीन तरतुदी जोडल्या. या कायद्यातील प्रमुख तरतुदींची आपण थोडक्यात माहिती घेऊ. waqf कायदा 1995च्या कलम 3 नुसार कोणतीही मालमत्ता कोणत्याही उद्देशाने पवित्र, धार्मिक किंवा धर्मादाय मानली गेली तर ती वक्फची मालमत्ता होईल. waqf कायदा 1995चे कलम 40 म्हणते की ही जमीन कोणाची आहे हे waqf board ठरवेल. वक्फला जर एखादी जमीन आपल्या मालकीची वाटल्यास ती जमीन waqf बोर्डाची होईल. 1995चा waqf कायदा सांगतो की जर waqf बोर्डाला जमीन waqf मालमत्ता आहे असे वाटत असेल तर ती सिद्ध करण्याची जबाबदारी waqf बोर्डाची नाही. या उलट त्या जमीन मालकाने ही जमीन waqf बोर्डाची कशी नाही याचा पुरावा देणे आवश्यक आहे. या कायद्यासाठी मराठीत एक समर्पक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. आधी सांगितल्याप्रमाणे आज घडीला waqf बोर्डाकडे देशभरात 8 लाख एकर जमीन आहे, पण 2009 मध्ये waqf बोर्डाकडे फक्त 4 लाख एकर जमीन होती. याचा स्पष्ट अर्थ असा की मागच्या 15 वर्षांमध्ये वक्फची मालमत्ता दुपटीने वाढली आहे. या मालमत्ता वाढीमागचं गणित आजपर्यंत कोणालाही कळलेलं नाही. वक्फवर संपत्ती हडपल्याचे आरोपही होत असतात. waqf board देशभरात जिथे जिथे स्मशानभूमीला कुंपण घालते तिथल्या आजूबाजूची जमीनही आपली मालमत्ता म्हणून घोषित करते. अशाच प्रकारे waqf मशिदींच्या आजूबाजूच्या जागेवर देखील कब्जा करत आहे असा आरोप त्यांच्यावर सतत केला जातो. waqf बोर्डाला एखादी मालमत्ता वक्फचीच आहे असं वाटत असेल तर त्यासाठी कोणतीही कागदपत्रे किंवा पुरावा सादर करावा लागत नाही. सर्व कागदपत्रे आणि पुरावे जमिनीच्या मूळ मालकाला द्यावे लागतात. अनेक कुटुंबांकडे जमिनीची पक्की कागदपत्रे नसतात, याचा फायदा waqf घेते असा आरोप त्यांच्यावर केला जातो. waqf कायद्यानुसार तुमची मालमत्ता waqf म्हणून घोषित केली गेली तर तुम्ही त्याविरुद्ध न्यायालयातही जाऊ शकत नाही. तुम्हाला waqf बोर्डाकडेच अपील करावे लागेल. waqf बोर्डाचा निर्णय तुमच्या विरोधात आला तरी तुम्ही न्यायालयात जाऊ शकत नाही. त्यानंतर तुम्ही waqf न्यायाधिकरणाकडे जाऊ शकता. waqf कायद्याचे कलम 85 म्हणते की न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयातही आव्हान देता येत नाही. या देशात प्रभू श्रीरामांचा जन्म अयोध्येत झाला होता की नाही याचा निर्णय न्यायालय देऊ शकते, पण न्यायालयाला वक्फच्या निर्णयाविरोधात जाण्याचा अधिकार नाही. हा किती मोठा विरोधाभास आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल.
देशात एक केंद्रीय waqf board आणि 32 राज्य मंडळे आहेत. केंद्रीय अल्पसंख्याक कल्याण मंत्री हे केंद्रीय waqf बोर्डाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. बोर्डाचे सर्व सदस्य मुस्लिम असणे अनिवार्य आहे. फक्त अल्पसंख्याक मंत्री दुसऱ्या धर्माचे असतील तर मात्र अध्यक्ष तेवढे गैरमुस्लिम होतात. waqf बोर्डात एक वकील, एक आमदार, एक खासदार, एक नगरनियोजक, एक IAS अधिकारी, एक विद्वान आणि एक मुतवल्ली असतो. waqf कायदा म्हणतो की ते सर्व मुस्लिम असतील. waqf बोर्डाच्या या पदाधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे, अवैध धर्मांतरणाचे आरोपही करण्यात आलेत. दिल्लीमध्ये waqf बोर्डाचे माजी अध्यक्ष आणि आपचे आमदार अमानतुल्ला खान यांच्यावर बोर्डामध्ये बेकायदेशीर भरती केल्याप्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात आलाय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे waqf board चालवण्यासाठी सरकारकडून अनुदान मिळते. म्हणजे तुम्हीच विचार करा, देशातील तिसरा मोठ्या जमीनदाराला आपला खर्च चालवण्यासाठी सरकारकडून पैसा घ्यावा लागतो आणि सरकार तो पैसा देते सुद्धा. संविधानिकरित्या धर्मनिरपेक्ष असलेल्या भारतामध्ये एका धर्माला सवलती देणाऱ्या या कायद्याला रद्द करण्याची मागणी होत असते. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.